मित्रांनो, लहानपणी ट्रॅक्टर चालायची इतकी हौस होती, काय सांगा तुम्हाला. म्हणजे ड्रायव्हर जर असला ट्रॅक्टरवर तर आम्ही स्वतः त्याच्याकडून एक अर्धा तास ट्रॅक्टर चालायचो, ते आम्हाला चालून नव्हतं देत, पण बळच चालायचो. कधी कधी असं व्हायचं की घरचे कोण नसल्यानंतर आम्ही ते त्यावेळेस फर्ग्युसन ट्रॅक्टर होतं आणि ते फर्ग्युसन असं होतं की त्याला आम्ही धक्का देऊन चालू करायचो, मित्र मित्र आणि चक्कर आणायचो. पण आता अशी कंडिशन आहे मित्रांनो सध्या की हे वावर बघा, नांगरट चालू आहे, याच्यावर आता कोणाचा धाक नाही, ट्रॅक्टर चालू केलं तर कोणी म्हणणार नाही. पण असं झालं आहे आता की आता पार कंबर गुडघे आऊट व्हायची बारी झाली. म्हणजे त्यावेळेसची हौस, पण आता मात्र हौस सगळी जिरली मित्रांनो. आणि त्यावेळेस जे करायचं होतं म्हणजे शिक्षण करायला पाहिजे होतं त्यावेळेस ते केलं नाही. असे उद्योग करीत बसले, हान ट्रॅक्टर हान बैलाचं वखर. आता ही चालू आहे बघा कशी चालू आहे आमची नांगट, पार कंबर जायची वारी आली मित्रांनो. काय अवघड.